नटसम्राट पिक्चर ची स्टोरी या माणसाच्या आयुष्यात रिअल मध्ये घडली आहे विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा ही गोष्ट आहे कधी काळी भारतातील टॉपच्या श्रीमंतांपैकी एक आणि रेमंड कंपनीचे मालक विजयपत सिंघानिया यांची काही वर्षांपूर्वी रेमंडचे कपडे वापरणं म्हणजे श्रीमंतीचं लक्षण होतं असं एकही लग्न नव्हतं ज्यात नवऱ्यानं रेमंडचा सूट घातला नसेल विजयपत यांनी रेमंडला यशाच्या शिखरावर नेलं दोन हजार ते दोन हजार दहा या दरम्यान कंपनीच्या शेअर्सची किंमत पाचशे कोटींपासून तब्बल एक हजार कोटींवर नेली कष्टात गेलेलं आयुष्य नंतर उतारवयात निवांत घालवता यावं म्हणून त्यांनी कंपनीची जबाबदारी आपला मुलगा गौतम याच्यावर सोपवली सगळे शेअर्स सगळी कागदपत्रं मुलाच्या नावावर केली आणि इथेच खऱ्या पिक्चरला सुरुवात झाली काही वाद वर्षातच सुरू झाले आणि आपल्या वडिलांना राहत्या घरातून बाहेर काढलं कार ड्रायव्हर पैसे सगळं काही काढून घेतलं कधी काळी मलबार हिलला चौतीस मजल्याच्या आलिशान घरात राहणारे विमानानं प्रवास करणारे सिंघानिया आज भाड्याच्या घरात राहतात साध्या रस्त्यावर सामान्य माणसासारखे फेरफटका मारताना दिसतात आज ते स्वतः निर्माण केलेल्या साम्राज्यासाठी कोर्टात लढत ही गोष्ट फक्त विजयपत सिंघानी यांची नाही तर त्या प्रत्येक बापाची आहे ज्यानं मुलासाठी सर्व काही दिलं आणि शेवटी मात्र एकटाच उरला हा व्हिडिओ इतका शेअर करा की जगातल्या प्रत्येक वडिलांपर्यंत आणि मुलापर्यंत पोहोचला पाहिजे आणि अशा जगावेगळ्या माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो करा